ते खासदार माननीय अमोलजी कोल्हे या गावात एकदाही फिरकले नाही, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये आढळराव पाटील खासदार नसताना सुद्धा किमान 5 वर्षामध्ये या गावामध्ये 25 वेळा आले असतील. ही भूमी हुतात्मा बाबू गेनूंचं जन्मस्थळ आहे आणि ह्या जन्मस्थळाला भेट देण्यासाठी फार मोठमोठे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतात, येतात. पण पहिल्यांदा ज्या खासदाराला आम्ही निवडून दिलं, ज्या खासदाराच्या मतदारसंघामध्ये हुतात्मा बाबू गेनूंचं जन्मस्थळ आहे, ज्या हुतात्म्यांच्या बलिदानातून या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्यांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी आमच्या खासदाराला 5 मिनिटं सुद्धा वेळ मिळू नये, याच्या इतकी अतिशय दुर्दैवाची बाब दुसरी कोणती असेल असं मला वाटत नाही. बरं, ते आले नाहीत, परंतु आम्ही त्यांना आणण्यासाठी प्रयत्न केले. एकदा स्वतः मी चांदवलीला कार्यक्रम होता, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि खासदार शेजारी बसले होते. त्यांना मी म्हटलं, पत्र दिलं का हुतात्मा बाबू गेनूंची पुण्यतिथी आहे, आपण त्या कार्यक्रमाला या. त्यावेळेला असेंब्ली चालू होती, साहेब मंत्री असल्यामुळे त्यांना वेळ नव्हता. साहेबांनी खासदारांना सांगितलं, तुम्ही एवढा कार्यक्रम अटेंड करा, जायला पाहिजे तुम्हाला. त्यांनी काहीतरी कारण सांगितलं, आले नाही, ठीक. त्यानंतर परत एकदा ऑगस्ट क्रांती दिनाचा कार्यक्रम समोर होता, शिवगिरीला कार्यक्रम झाला, साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. मी साहेबांना म्हटलं, साहेब खासदार साहेबांना एकदा आमच्या गावामध्ये पाठवा, आमच्या तरुणांची फार इच्छा आहे का खासदार एकदा त्यांनी आमच्या गावात आले पाहिजे. नामदार साहेबांनी त्यावेळेला देवदत्त निकमना सांगितलं. साहेब कोणतीही महत्वाची कामं देवदत्त निकमला सांगायचे आणि देवदत्त निकमला सांगितलं, एवढे खासदारांना सांगा त्या 9 ऑगस्टला हुतात्मा बाबू गेनूंच्या जन्मस्थळी जाऊन क्रांती दिनाचा कार्यक्रम तुम्ही अटेंड करा. त्याप्रमाणे देवदत्त निकमनी वसंतराव भालेरावने दोघांनी फोन केले, त्यांनी यायचं कबूल केलं. वसंतराव भालेरावांनी त्यांना हेही सांगितलं का तुम्ही कळंबला पहिले या, सकाळी 8 वाजता तुमचं आम्ही स्वागत करू, त्यानंतर आपण बरोबरच म्हाळुंगे पडवळला जाऊ. येण्याचं कबूल केलं असल्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्व तयारी करून ठेवली, पत्रकं छापली, पॅम्पलेट छापले, मुलांचा कार्यक्रम ठेवला, परंतु हे बहादर आलेच नाही.
तिसऱ्यांदा आम्ही आमच्या बैलपोळ्याला कुस्तीच्या आखाड्याला त्यांनी यावं म्हणून प्रयत्न केले. आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांच्या कार्यालयाला सांगितलं की आम्हाला खासदारांची वेळ मिळून द्या आणि त्यांनी आलं पाहिजे. कुस्तीच्या आखाड्याच्या दिवशी ते येणार नव्हते, परंतु ते बोलले आम्ही बैलपोळ्याच्या दिवशी येतो आणि आम्ही संध्या सकाळी दुपारी 5 वाजल्यापासून संध्याकाळी पोळा भरतो, 5 वाजता बैल येतात. 5 वाजता त्या ठिकाणी मुलांनी घोडा तयार करून ठेवला. त्यांचा आपट्याला कार्यक्रम होता, आपट्याचा कार्यक्रम करून ते इथं 5 वाजता येणार होते. 5 वाजले, 6 वाजले, 7 वाजले, 7:30ला मी त्यांना परत फोन केला त्यांच्या PNना, खासदार येणार आहेत का? ते बोले 15 मिनिटात पोहोचतील. 8 वाजेपर्यंत आले ना, बैल माघारी जायला लागली. आणि मी त्यांना फोन केला का येणार आहेत का? ते बोले नाही, कार्यक्रम रद्द केला. त्यानंतर आम्ही सर्वजण, त्याच्यामध्ये दीपक चासकर होते, अरुण चासकर होते, मुकुंद भालेराव, मुकुंद बारवे होते, गणेश आवटे होते, 5-6 जण आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला वारंवार खासदारांना सांगतो का तुम्ही म्हाळुंगे पडवळ गावाला भेट द्या. तुम्ही नुसतं गावाचा अनादर करत नाही तर एका हुतात्म्याचा अनादर करता, तुम्हाला यायला पाहिजे. येतो म्हटले, परत आले नाही. माझं दुःख हेच आहे की ज्या खासदारांना आम्ही निवडून दिलं, ज्या खासदारांना मतं मिळण्यासाठी आम्ही दारोदार फिरलो, ज्या खासदाराला निवडून येण्यासाठी नामदार दिलीपराव वळसे पाटलांची सर्व कॅडर कामाला लागली, त्या खासदारांनी गेल्या 5 वर्ष हुतात्मा बाबू गेनूच्या जन्मस्थळाला भेट दिली नाही, तिथं कधी आले नाही. आता मागाशी इथं येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं मी 12 डिसेंबरच्या कार्यक्रमाला नक्की येतो, तुम्ही काळजी करू नका, मी 12 डिसेंबरच्या कार्यक्रमाला येतो आणि इथून पुढे दर 3 महिन्याला म्हाळुंगे पडवळ गावाला तुम्हाला भेट देतो. तुम्हाला आता उपलब्धी संपली. मी फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, 1981 साल होतं आणि 1981 साली हुतात्मा बाबू गेनूंची जन्म पुण्यतिथी होती. तिन्ही सहित मुंबईला आले, मला म्हटलं आपल्याला पाहुणा शोधायचा, कोण पाहुणा पाहिजे. त्यावेळेला मी म्हणतो कोणी मंत्री नेण्यापेक्षा आपण पब्लिक सर्व्हिस कमिशनचे मेंबर बॅरिस्टर PG Patil होते, त्यांना घेऊन जाऊ. त्यांना भेटायला गेलो. बॅरिस्टर PG पाटलांना भेटल्यानंतर बॅरिस्टर PG Patil बोलले काय काम आहे? तर आम्ही म्हटलं हुतात्मा बाबू गेनूंची पुण्यतिथी आहे, तुम्ही याल का? ते बोलले काय येणार नाही, ज्यांच्यामुळे ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्यांच्यामुळं आम्ही ह्या खुर्चीमध्ये बसलो आणि त्यांच्या चेंबरमधून समोर मंत्रालय दिसतं. ते मंत्रालयामध्ये बसलेले जे मंत्री आहेत ते यांच्या हुतात्म्यामुळे बसले, हुतात्म्यामुळे बसले. त्यांच्या स्मृती दिनाला आम्ही नाही जायचं तर जायचं कोणाच्या? येणार मध्ये नक्की, फक्त मी संध्याकाळी येणार. मी त्यांना म्हटलं, साहेब संध्याकाळी गावामध्ये लोक नसतात, थंडीचे दिवस आहेत, तुम्ही सकाळी या. ते बोलले माझे मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेटचे इंटरव्ह्यू आहे, मी संध्याकाळी येतो. आणि आम्ही त्यांना संध्याकाळी ह्या वेळेला इथं घेऊन आलो होतो. इथंच सभा झाली. एक एवढा महान माणूस जो म्हणतो हुतात्मा बाबू गेनूंच्या जन्मस्थळाला आम्ही येणार, त्यांच्यामुळं आम्ही बसलो. आणि ज्यांना आम्ही निवडून देतो ते खासदार मात्र 5 वर्षात तिकडे फिरकत नाहीत. याच्या इतकं दुर्दैव काय? आणि आम्ही म्हणतो शिवाजी आढळराव पाटलांना आम्ही का म्हणून नाकारायचं? त्यांच्यामध्ये काय गुण आहे तर त्यांच्यामध्ये काय दुर्गुण आहे? 1997 सालची तुम्हाला गोष्ट सांगतो. आणि मुंबईमध्ये हुतात्मा बाबू गेनूंचा पुतळा उभारला आणि उभारला म्हणजे ऑगस्ट क्रांती सुवर्ण महोत्सव समितीच्या माध्यमातून उभारला. त्यावेळेला मला नरेंद्र तिडके साहेबांनी 12 डिसेंबर 1997ला आम्ही त्याचं अनावरण केलं उषाबाई मेहतांच्या हस्ते. त्यावेळेला त्यांनी तिडके साहेबांनी मला विचारलं, नरेंद्र तिडकेंनी, तुमच्या तालुक्याचे आमदार कोणी? मी म्हणलं दिलीप वळसे पाटील. ते म्हणले कोणत्या पक्षाचे? म्हणलं काँग्रेसचे. ते म्हणले त्यांना जाऊन हा कार्यक्रम सांगा आणि त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला सांगा. त्याप्रमाणे मी साहेबांना भेटलो. त्याच दिवशी योगायोगाने दादा त्यांना भेटण्यासाठी आले होते. दादा राजकारणात पण नव्हते. दादांनी साहेबांनी बटाटवडे सांगितले, भजी सांगितले आणि बरोबर
अहो जाऊ द्या, ते येत नाही, ते आलंच नाही का काय त्याचं बाकी म्हणून
ऐकून घ्या. अहो आमच्या दृष्टीने, आमच्या ग्रामस्थांच्या दृष्टीने हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्या माणसांनी, साहेबांनी, दादांना त्यांनी सांगितलं, साहेबांनी का तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी 30,000 रुपयाचा खर्च करा, पण not in terms of money तुम्ही एक जाहिरात द्या वर्तमानपत्रामध्ये. दादांनी कसलाही विचार केला नाही. 30,000ची जाहिरात लोकसत्तेला देऊन टाकली, शिवनेरला देऊन टाकली. इतकंच नाही तर दादांनी 100 हुतात्मा बाबू गेनूंच्या प्रतिमा तयार केल्या आणि त्याच्या कार्यक्रमामध्ये वाटल्या. आणि माझ्या सुद्धा घरी मुंबईमध्ये जी प्रतिमा आहे ती आजही आहे. ज्या दादांनी कधी बाबू गेनूंचा 12 डिसेंबरचा कार्यक्रम चुकवला नाही. ते नित्य नियमाने ज्याप्रमाणे वारकरी पंढरीला जातात त्याप्रमाणे शिवाजी दादा ह्या गावामध्ये येतात. ह्या गावामध्ये त्यांनी लाखो रुपयाचा फंड खर्च करून इथं कामं केलेली आहेत. या दिलीप वळसे पाटलांनी इथं लाखो रुपये खर्च रुपयाची कामं केलेली आहेत. ह्या दोन्ही नेत्यांना डावलून ह्या गावाने अमोल कोल्हेंच्या पाठीमागं का म्हणून जायचं? आमचा प्रश्न एवढाच आहे, या गावातल्या सगळ्या मंडळींना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला साहेबांबरोबर आणि नाथदादांबरोबर राहायचे, कारण आपल्याला या दोघांबरोबर राहिलं तरच या गावाचा विकास आहे. येईल कोल्हे येतील, बडबड करतील, जातील निघून, परत त्यांचा तपास लागणार नाही आणि निवडणूक पडल्यानंतर ते कधीच येणार नाही, ते त्यांच्या व्यवसायामध्ये जातील. मला सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, त्या या ग्रामस्थांना दादा तुम्ही काळजी करू नका. या गावामध्ये आम्ही प्रत्येक दरवाजामध्ये जाऊ, एका प्रत्येक मतदाराला भेटू. आमच्या कार्यकर्त्यांचे चांगल्या पद्धतीचा संच आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हाळुंगे पडवळ गावामध्ये तुम्हाला मताधिक्य देऊ. तुम्ही ह्या पुढं तुमच्या कुठेही प्रचाराला जा, आमच्या गावात नाही आले तरी आम्ही ती जबाबदारी स्वीकारू. आणि महत्वाचं म्हणजे साहेबांची तब्येत बरोबर नसल्यामुळं साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांची फार महत्वाची जबाबदारी आहे. त्या साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचे, तुमच्यासाठी काम करायचे. आम्ही आमच्या गावाच्या वतीने आपल्याला आश्वासित करू इच्छितो की आमचे सर्व कार्यकर्ते अतिशय विचाराने आणि अतिशय तळमळीने आपल्या निवडणुकीमध्ये काम करतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.